चालत होतो मी अंधारात, सैतानाच्या मोहात. मुक्ती मला देण्यासाठी, मुक्ती मला देण्यासाठी येशू तू फटके घेतले, येशू तू फटके घेतले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या त्रेपन्नाव्या अध्यायातील पाचव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, खरे पाहिले असता तो आमच्या अपराधांमुळे घायाळ झाला, आमच्या दुष्कर्मांमुळे ठेचला गेला. आम्हा शांती देणारी अशी शिक्षा त्यास झाली. त्यास बसलेल्या फटक्यांनी आम्हास आरोग्य प्राप्त झाले. प्रभू येशूवर खोटे आरोप करून खटला चालविण्यात आला. त्याला दोनदा पिलातासमोर तर एकदा हेरोद राजासमोर उभे करण्यात आले. परंतु त्याला शिक्षा करावी म्हणून कोणताही दोष त्यांना आढळला नाही. पिलात तर दोन्ही वेळेस म्हणाला, मला ह्या मनुष्यात काही दोष सापडला नाही. तो म्हणाला, हेरोदालाही सापडला नाही, कारण त्याने त्याला आमच्याकडे परत पाठविले आहे. आणि पहा, ह्याने मरणदंड भोगण्यासारखे काही केले नाही, म्हणून मी ह्याला फटके मारून सोडून देतो. परंतु लोकांनी त्याला वधस्तंभावर खिळण्याची जोरदार मागणी केली. मुळात तो निर्दोष असतानाही लोकांच्या दबावापुढे झुकत पिलाताने प्रभू येशू ख्रिस्ताला फटके मारण्याची शिक्षा सुनावली होती. नंतर त्याने त्याला वधस्तंभावर खिळण्यासाठी त्यांच्या स्वाधीन केले. खरे तर त्याला फटके मारले जातील असे भविष्य या घटनेच्या सातशे वर्षांपूर्वीच करण्यात आले होते. त्याचा हेतूही सांगण्यात आला होता व तो हेतू होता, त्याला बसलेल्या फटक्यांनी आम्हाला आरोग्य मिळावे. आरोग्य दोन प्रकारचे असते, एक शारीरिक आरोग्य तर दुसरे आत्मिक आरोग्य. मानसिक आरोग्य शारीरिक आरोग्याशीच निगडित आहे. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्यांस शारीरिक आरोग्य मिळतेच. त्याने अनेकांचे आजार व व्याधी दूर केलेच, परंतु त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या मनुष्याला जडलेला पापांचा रोगही तो बरा करतो. म्हणूनच पक्षघाती मनुष्याला, मुला तुझा पक्षघात बरा झाला आहे असे म्हणण्याऐवजी तो म्हणाला होता, मुला तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. मनुष्याच्या पापांचा रोग बरा व्हावा म्हणून तर त्याने क्रूरतेची परिसीमा गाठणारी फटक्यांची शिक्षा सहन केली. जेव्हा आम्ही पश्चातापपूर्वक प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो तेव्हा तो आम्हाला खात्री देत म्हणतो, मुला तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. यालाच आत्मिक आरोग्य म्हटले आहे. दुहेरी आरोग्य देणाऱ्या अद्भुत वैद्याकडे येण्यास आता आणखी उशीर करू नका. परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.